जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा.
मराठा समाजाच्या वतीनं Maharashtra बंद केलेला आहे. त्या बंदचं मी प्रथम समर्थन करतो. तर गेल्या अनेक ऑगस्टपासून मनोजभाऊ जरांगे पाटील मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आंदोलन करतायत. 2 वेळा उपोषण केलं, आजचं हे त्यांचं तिसरं उपोषण आहे आणि त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज संपूर्ण Maharashtra बंद आम्ही केलेला आहे आणि खूप चांगला प्रतिसाद या Maharashtra बंदला मिळतो आहे. मला एक गोष्ट सांगायची आहे मित्रांनो, प्रत्येक वेळी Maharashtra शासन मनोजभाऊ जरांगे पाटलांना आश्वासन देतं आणि प्रत्येक वेळी ते आश्वासन पाळत नाही आणि एका बाजूला हे आश्वासन देतं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाच्या नेत्यांना ह्या मराठा आरक्षणाच्या विरुद्ध उभं करतं. म्हणजे ह्या सरकारला नेमकं काय साध्य करायचं आहे हे आमच्याही लक्षात आलेलं आहे मित्रांनो. परवा आम्ही मुंबईत गेल्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आम्हाला ते GRचं कॉपी दिल्या आणि त्या GRचं लवकरच आम्ही कायद्यात रूपांतर करू असं आम्हाला आश्वासन दिलं आणि आम्ही मुंबईवरून परतल्यानंतर लगेच भुजबळ उठून बसले, काही झालं तर आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळू देणार नाही. सदावर्तेने लगेच कोर्टामध्ये याचिका दाखल केली. अरे आम्ही काही तुमच्या घरचं आरक्षण मागतोय का? आम्ही असं कुठं म्हटलं का आम्हाला ओबीसीचं आरक्षण काढून द्या म्हणून? ओबीसी प्रवर्गामध्ये जे आरक्षण आहे ते आम्ही मागतोय. आम्ही कुठल्याही समाजाचं आरक्षण हिसकावून मागत नाही. कुणाच्याही ताटातलं खायची ही मराठ्याची सवय नाही. आम्ही प्रत्येक गोष्ट वाटून देतोय आणि तीच आमची भूमिका आहे. आजचा Maharashtra बंद हा अतिशय शांततेनं करायचं असं आव्हान मनोजभाऊ जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. परंतु यापुढची आंदोलनं हे शांततेत होतील याची खात्री कुठली कोणी देणार नाही. मराठा एकदा पेटल्यानंतर पुढं काय होईल हे शासनाला सुद्धा आवरता येणार नाही. म्हणून मला आपल्या माध्यमातून Maharashtra शासनाला एवढंच आव्हान करायचं आहे की तुम्ही दुटप्पी भूमिका घ्यायची बंद करा. एका बाजूला मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसायची आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही ह्या ओबीसीच्या त्यांना तुम्ही उठून बसवता, तर हे योग्य नाही. लवकरात लवकर तुम्ही अधिवेशन घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही GRचं कायद्यामध्ये रूपांतर करून मराठा समाजाला आरक्षण द्यावं, जे आमच्या हक्काचं आहे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे तिसऱ्यांदा उपोषणाला बसलेले आहेत, तरी हे सरकार फक्त बघण्याची भूमिका घेत आहे. या सरकारला एवढंच आवाहन सांगू इच्छितो की सर्व मराठा सामान्य मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आहे आणि सर्व बहुजन समाजसुद्धा मराठा मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आहे. तरी लवकरात लवकर कायद्याची अंमलबजावणी करावं यासाठी आम्ही कोंडी ग्रामस्थांच्या वतीनं 100% बंदचा प्रतिसाद दिलेला आहे मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात.
जेणेकरून सरकार ही बघून झोपीचं सोंग घेतलेलं ही सरकार आहे. या सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही त्यांच्या विरोधात आता शांततेत मनोज जरांगे पाटील आत्तापर्यंत शांततेत आंदोलन करा असं आदेश देत आहेत, पण इथून पुढं मनोज जरांगे पाटलांच्या जर जीवाला काय बरं वाईट झालं तर मराठा समाज शांततेत आंदोलन करणार नाही. मराठा समाजाचं उग्र आंदोलन काय असेल ते आम्ही या सरकारला दाखवून देऊ.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.